फडकणार. त्याचवेळी जीवामाला, त्याचवेळी महाराजांची वाघनखं निघाली, खुपसली खानाच्या पोटात, दगा करत खान कडकला. त्याचवेळी कृष्णाजी भास्कर धावला, त्याने महाराजांच्या मस्तकावर वार केला. बघता बघता राजे बचावले गेले. त्याचवेळी सय्यद बंडा धावला, त्याचा दानपट्टा महाराजांच्या मस्तकावर फडकणार. त्याचवेळी जीवामालाच्या दानपट्ट्यानं सय्यद बंडाचा हात उडवला आणि इतिहास पुटपुटला, होता जीवा म्हणून वाचला शिवा. बरोबर बरोबर 100 मावळ्यांना घेऊन महाराजांनी रमजानच्या दिवशी लहान मालावर छापा टाकला. शाहिस्ते खान डेरा टाकून बसला होता आणि शिवाजी महाराजांना छापा टाकलेला कळताच तो पळत सुटला सुटला सुटला, लपला लपला लपला. कुठं? बायकांच्या गराड्यात. कारण त्याला माहिती आहे आपल्याला जगायचं असेल, वाचायचं असेल तर सगळ्यात सुरक्षित जागा म्हणजे बायकांचा गराडा. शिवाजी महाराजांनी बघितलं, शाहिस्ते खान बायकांच्या गराड्यात लपलेला आहे. ते हालचाल नाही, चाहूल नाही, श्वास मंद, अगदी मंद. काय विश्वास आहे शत्रूला देखील महाराजांवर, त्यांच्या चारित्र्यावर. नाही आले राजे पुढे. शाहिस्ते खानाला बायकांच्या गराड्यात बघितल्यावर शाहिस्ते खानाला वाटलं हालचाल नाही, चाहूल नाही, श्वासाचा आवाजही येत नाही, बहुतेक राजे गेले, गेले राजे. आणि शाहिस्ते खान अलगद बायकांच्या गराड्यातून बाहेर आला. शिवाजी महाराजांना चाहूल लागली. शाहिस्ते खान पळत सुटला आणि शिवाजी महाराजांची तलवार निघाली आणि सप महाराजांना वाटलं गर्दनच कापली याची, पण जीवावरच बोटांवर बेतलं आणि शाहिस्ते खानाला आपली बोटं गमवावी लागली. थोड्या वेळात गोंधळ थांबला. शाहिस्ते खानाची बहीण त्याच्याजवळ पळत आली आणि म्हणाली, भाईजान मेरी बेटी गायब है, भाईजान कुछ कीजिए, भाईजान मेरी बेटी गायब है. त्याच वेळी शाहिस्ते खान तिला म्हणाला, जर तुझ्या पोरीला शिवाजी महाराजांच्या कोणा व्यक्तीने पळवलं असेल तर निश्चिंत राहा, शिवाजी महाराज तुझ्या पोरीची पोटच्या लेकीसारखी काळजी घेतील. काय विश्वास आहे शत्रूला देखील महाराजांवर, त्यांच्या चारित्र्यावर. म्हणून सांगावेसे वाटते, वही हिंदू है जो अल्लाह को भगवान समझेगा, वही मुसलमान है जो भगवान को रहमान समझेगा. वही हिंदू है जो अल्लाह को भगवान समझेगा, वही मुसलमान है जो भगवान को रहमान समझेगा. यही संदेश है गीता का और ये पैगाम है कुरान का. इंसान तो वो है जो मेरे शिवबा के विचारों पर चलेगा, जो मेरे शिवबा के विचारों पर चलेगा. पता है कौन गया है? पता है तुम्हें कौन गया है? अलौकिक बुद्धिमत्तेचा, अलौकिक चारित्र्याचा, जाणता राजा गेला आहे, जाणता राजा गेला आहे. मी रोज नमाज वाचतो आणि नमाज वाचून झाल्यावर त्या खुदाचे आभार मानतो आणि त्या खुदाचे आभार यासाठी मानतो की शत्रू दिला तोही शिवाजी महाराजांसारखा, परलोक यांना सुद्धा अभिमान वाटावा असा माझा राजा शिवाजी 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 होता. म्हणून सांगावेसे वाटते, रयतेसाठी तो जन्मभर झिजला, रयतेसाठी तो जन्मभर झिजला, रक्षणार्थ दयाच्या गोडकोटी बसला, मानव त्याच्या या झरापुढे काळही झिजला, असा शूर शिवबा माझा रायगडी निजला, रायगडी निजला, रायगडी निजला. धन्यवाद.
आजचा महाराष्ट्र NEWS चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.